नमस्कार. कुठलीही पूर्वतयारी न करता आज आपण उपवासाचे उत्तप्पे आणि आप्पे बनवणार आहोत. इथे बघा, एक वाटी भगर घेतलेली आहे मी आणि त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी आपण साबुदाणा घेणार आहोत. तुम्ही कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं माप ठेवू शकता. इथं आपल्याला आता भगर आणि साबुदाणा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जितकं होईल तेवढं आपल्याला ह्याचं पीठ बारीक बनवून घ्यायचं आहे, बारीक करायचं आहे. बघा आता हे पीठ आपलं बारीक झालेलं आहे भगर आणि साबुदाण्याचं. यामध्ये थोडंसं पाणी घालते, आता मिक्स करायचं आहे. एकदम जास्त पाणी बिलकुल घालायचं नाही. आता ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली होती त्याच वाटीने अर्धा वाटी दही घालायचं आहे आणि हे आपल्याला छान असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपण आप्पे आणि उत्तप्प्याला बनवतो ना तसं हे बॅटर बनवायचं आहे. एकदम पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. बघा इथे मी दाखवल्याप्रमाणे. हे बघा आपलं आता बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर की नाही आता आपण एक पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत. खूप जास्त वेळ नाही, एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता इथे आपण उपवासाची चटणी बनवूयात. इथे बघा मी शेंगदाणे घेतलेत मूठभर, कच्चे शेंगदाणे घेतलेत, दोन ते तीन हिरवी मिरची घेतलेली आहे आणि पाव वाटी दही घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे छोटे साखर घालते मी आता. ओलं खोबरं असेल तुमच्याकडे तर ते तुम्ही वापरू शकता बारीक कट करून. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे पहा आपली ही चटणी तयार झालेली आहे. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये तयार होते. इथे बघा आपलं पीठही छान फुललेलं आहे. याला आता आपण मिक्स करूयात. बघा मस्त असं एकदम हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आता हिरवी मिरची बारीक कट करून घालते मी आणि इथे एक बटाटा मी किसून घेतलेला होता, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे बटाट्याचा किस, तो घालून घ्यायचा आहे आपल्याला आता यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर जिरे खात असाल उपवासाला तर थोडेसे जिरेही घालू शकता आणि जी आपण चटणी बनवलेली आहे त्यामध्ये थोडीशी जिऱ्याची फोडणी देऊ शकता तुम्ही. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बॅटर आपल्याला मस्त असं मिक्स करायचं आहे. आता यातलं अर्ध बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेते, कारण की आपण अर्ध्या बॅटरचे आप्पे बनवणार आहोत आणि अर्ध्या बॅटरचे उत्तप्पे बनवणार आहोत, म्हणून दोन्ही अर्धा अर्धा करून घेतलेलं आहे. आता जे राहिलेलं अर्धा आहे ना त्यामध्ये बघा मी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. गॅसवरती आप्पे पात्र मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. ही पूर्वतयारी आधीच करायची. नेमका माझा व्हिडिओ शूट झाला नाही मी ज्यावेळेस आप्पे पात्र ठेवलं होतं गॅसवरती त्यावेळेस.
तर इथे बघा आप्पे पात्रामध्ये तेल घातलेलं आहे आणि आपल्याला याचे छान असे आप्पे बनवून घ्यायचेत. गॅस मीडियम ठेवायचा आहे आता आणि आपल्याला वरून झाकायचं आहे एक चार ते पाच मिनटं. बघा किती छान हे आपले आप्पे मस्त एकदम टम्म फुगलेले आहेत. वरून थोडंसं तेल घालते मी आता आणि असं चमच्याच्या साहाय्याने मी याला आता खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून घेते. मस्त एकदम टम्म फुगलेले आहेत आपले आप्पे, बघू शकता तुम्ही. गॅस मीडियम ठेवायचा, गॅस फुल किंवा बारीक ठेवायचा नाही. बघा हे आप्पे आपले खालूनही छान मस्त भाजले गेलेले आहेत आणि अगदी टम्म फुगलेले आहेत. वाटतही नाही आहेत की हे भगरीचे आप्पे बनवलेत आपण. तुमचा कुठलाही उपवास असू द्या, तुम्ही अशा पद्धतीने हे कमी तेलामध्ये मस्त असे आप्पे बनवू शकता. आणि हे आप्पे बनवायला काही खूप काही जास्त सामानही लागत नाही आपल्याला, अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी ही रेसिपी आहे. इथे बघा सर्व आप्पे आपले छान असे खालच्या बाजूनी भाजलेले आहेत. महाशिवरात्री जवळ आलेली आहे तर महाशिवरात्रीला तुम्ही अशा पद्धतीने भगरीचे आप्पे एकदा नक्की बनवून बघा, खूप सोपे आणि खूप पटकन होतात. इथे बघा आप्पे आपले खालच्या बाजूनी छान भाजलेले आहेत, एकसारखा कलर आलेला आहे. वरून थोडंसं तेल घातलेलं आहे अजून आणि आणखी एक दोन ते तीन मिनटं छान असं झाकून याला आपण मस्त भाजून घेणार आहोत. बघा या ठिकाणी छान असं आपले हे आप्पे भाजलेले आहेत. मध्ये थोडेसे पटकन आप्पे भाजले जातात म्हणून मी आता मधले आप्पे काढून घेते आणि जे साईडचे जे आप्पे आहेत ना ते मध्ये घालून आपल्याला लगेच हे भाजून घ्यायचे आहेत. तर खूप मस्त लागतात खायला. तर छान असे हे आपले आप्पे तयार झालेले आहेत सर्व बघा या ठिकाणी. इथे की नाही आता आपण लगेच उत्तप्पा करायला घेऊयात. गॅसवरती तवा मी आधीच ठेवला होता गरम करण्यासाठी आणि जे आपलं बॅटर होतं ना उत्तप्प्याचं त्यामध्ये ना पाव चमचा मी सोडा घालून घेतलेला आहे आणि लगेच आपल्याला उत्तप्पा करून घ्यायचा आहे. तेल घातले थोडंसं, तवा छान गरम झालेला आहे बघा आणि मस्त असा उत्तप्पा करून घ्यायचा आहे. किती छान जाळी आलेली आहे बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असा उत्तप्पा तयार होतो. मस्त असं आपल्याला उत्तप्पा बनवून घ्यायचा आहे. आता तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा कसाही तुम्ही उत्तप्पा बनवू शकता. तर वरून थोडंसं तेल घालायचं आहे याला की नाही आता मी एक एक ते दोन मिनटं झाकून ठेवते. आता गॅस मीडियम केलेला आहे बघा इथे एक एक मिनटं झालेला आहे आणि आपला उत्तप्पा छान असा खालच्या बाजूनी मस्त खरपूस भाजलेला आहे आणि अलगद निघतोय झाकल्यामुळे.
तर मस्त असं आता वरची बाजूही आपल्याला मस्त भाजून घ्यायची उत्तप्प्याची. थोडंसं तेल घालायचं आहे, तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. आणि छान असं खरपूस असं आपल्याला हा उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी सर्व उत्तप्पे करून घेतलेले आहेत. तर मस्त असा आपला हा उपवासाचा उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे आपले उपवासाचे आप्पे आणि उत्तप्पा तयार झालेला आहे. चटणीही आपण बनवलेली आहे. मोजून अर्ध्या तासामध्ये आपण हे आप्पे, उत्तप्पा आणि चटणी बनवलेली आहे. बघा किती छान आपले आतून आप्पे मस्त फुगलेले आहेत, जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. खूप छान एकदम टेस्टी होतात, एकदा नक्की करून बघा. मस्त असे आपले हे उपवासाचे आप्पे आणि उत्तप्पा. बघा या ठिकाणी उत्तप्पा तर किती छान एकदम जाळीदार तयार झालेला आहे. ह्या महाशिवरात्रीला नक्की ही रेसिपी बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.